राजकीय वर्तुळातून सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे जम्मू काश्मीर आणि हरियाणात आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. हरि हरियाणात काँग्रेसची बहुमताकडे वाटचाल पाहायला मिळते. भाजपात सव्वीस जागांवर भाजपानं सव्वीस जागांवर आघाडीवर घेतली आहे, तर आपने अद्यापही खातं उघडलेलं नाहीये. आश्चर्यकारी आघाडी आता काँग्रेसने घेतलेली आहे. हरियाणात काँग्रेसने बहुमताकडे वाटचाल केलेली पाहायला मिळते आणि भाजपा सव्वीस जागांवर सध्या आघाडीवर आहे. म्हणजेच काँग्रेसच्या पाठोपाठ धीम्या गतीने भाजपा सुरू निघालेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस पांडे. श्रेयस, आपण पाहायला गेलं तर हरियाणाचं चित्र हळूहळू स्पष्ट होताना पाहायला मिळतंय, जिथे भाजपानं आपली ताकद लावलेली आहे जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, तिथेच भाजपा आता पिछाडीवर जा पिछाडीवर सुरू असल्याचं पाहायला मिळतंय, पिछाडीवर जाताना पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिकची माहिती.
या संदर्भात अधिक आता तासभर झालेला आहे प्रज्ञा, पाच मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. सर्वात आधी पोस्टल बॅलेटची मतमोजणी केली जाते, त्यानुसार जे कल येतो ते प्राथमिक त्यानुसार पाहायला गेलं तर हरियाणामध्ये सर्वात आधीच जवळजवळ अर्ध्या तासामध्ये जे काही कल आले त्यामध्ये बहुमताच्या जवळजवळ काँग्रेस पोहोचलेली होती आणि आता बहुमताचा आकडा सुद्धा पार केलेला आहे. आणि जे कल येत आहे, जे नवीन प्राथमिक ट्रेंड आहेत, तासाभरानंतरची हे ट्रेंड आहेत, त्यामध्ये कायम आघाडी ही जी आहे सातत्यानं राखताना दिसत आहेत काँग्रेसचे उमेदवार. आणि काँग्रेस उमेदवार विनेश फोगाट असो किंवा सुरजेवाल असो हरियाणामधून आघाडीवर आहेत. एकमेव हरियाणामध्ये जी महत्वाची लाडवा मतदारसंघातली जागा होती त्यामध्ये सैनी मुख्यमंत्री हे आघाडीवर आहे भाजपाकडून, तीच एक भाजपासाठी समाधानकारक बाब आहे. आणि जम्मू काश्मीरची सुद्धा आपण आकडेवारी पाहायला गेलं तर तिथे नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस दोघांनीही आघाडी करत जे काही तिथली मतदानाची प्रक्रिया राबवली होती आणि सध्या निकाल सुद्धा त्यांच्या बाजूने ज्या प्रकारे झुकताना दिसतोय ते त्यांच्यासाठी तरी समाधानकारक बाब दिसते आणि भाजपाला धक्का बसताना दिसतोय.
जी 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 मात्र हरियाणात आपने अजूनही खातं उघडलेलं नाहीये, या संदर्भात अधिकची माहिती.
काही स्वतंत्र काही स्वतंत्र उमेदवार आम आदमी पक्षाने तिथे दिलेले होते, कारण हरियाणा झालं, त्याच्या बाजूलाच दिल्ली, नोएडाचा जो भाग आहे तो येतो, उत्तर प्रदेश, हे सगळे उत्तरेतले लागून असलेले आणि अत्यंत महत्त्वाचे आणि राजकारणामध्ये मोठा इम्पॅक्ट पाडणारे राज्य म्हणून बोलले जातात राजकारणामध्ये.
जी
त्यामुळे उत्तरेत ज्याचं राज्य असतं तो केंद्रामध्ये सत्तेत बसतो असं सुद्धा बोललं जातं. केंद्राच्या गतिविधी या तीन चार राज्यांच्या भोवती फिरतात, त्यामुळे हे फार महत्त्वाचे राज्य असतात. त्यामुळे आम आदमी पक्षाने सुद्धा काही स्वतंत्र उमेदवार आयात करत ऐनवेळी दिलेले होते, त्यामुळे त्या संदर्भात ते लढतीत आहेत नाही आहेत याबाबत राजकीय विश्लेषकांनी सुद्धा साशंकता व्यक्त केलेली होती. आणि स्वाभाविक आहे की ते अद्याप कुठल्याही प्रकारे त्यांनी खातं उघडलेलं नाहीये, कारण ज्या प्रकारे मतदार एकमतानं काँग्रेसच्या बाजूने उभे असताना सध्या जे काही कल येतात त्यातून तरी दिसतंय.
जी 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 श्रेयस, असेच जोडलेले राहा आणि अधिक माहिती घेणारच आहोत तुमच्याकडून, पण एका छोट्याशा ब्रेक नंतर.